ताईंना नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत अदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. या बैठकीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना लवकरात लवकर प्रस्थान भत्ता आणि ग्रॅच्युइटी मिळण्यासाठी चर्चा झाली आहे. याबद्दल अधिक माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ सोडून जाऊ नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण पुढे सुरू करूया. मंत्री आदिती तटकरे यांनी मंत्रालयात झालेल्या बैठकीत महत्त्वाची माहिती दिली आहे. अंगणवाडी केंद्रांना मिळणार प्रोत्साहन भत्ता. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे आणि पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे हे उद्दिष्ट आहे. यासाठी विविध निकषांवर अंगणवाडीचे गुणात्मक मूल्यमापन केले जाईल. या गुणांकनानुसार अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. बैठकीतील प्रमुख मुद्दे. मंत्रालयात बुधवारी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत आणि अहिल्यादेवी पुरस्कार वितरणाबाबत एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता, निकष आणि रक्कम. अंगणवाडी केंद्रांनी एकत्रित केलेल्या कामाच्या निकषानुसार त्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. हे प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठीचे निकष आणि त्यानुसार मिळणारी रक्कम खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये दरमहा प्रोत्साहन भत्ता. 10 पैकी 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये दरमहा प्रोत्साहन भत्ता. 10 पैकी 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये दरमहा प्रोत्साहन भत्ता. 10 पैकी 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये दरमहा प्रोत्साहन भत्ता. या प्रोत्साहन भत्त्यासाठी विचारात घेतल्या जाणाऱ्या काही महत्त्वाच्या निकषांमध्ये घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता, 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण आणि गरम ताजा मुलांचे पोषण उपचार पुनर्वसन, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या कमी असणे असे निकष यासाठी ठरविण्यात आले आहेत. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरण पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या 300व्या जयंतीदिनी वितरण करण्यात येणार असल्याची माहितीही यावेळी मंत्री तटकरे यांनी दिली. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मिळणार ग्रॅच्युइटी? कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी मिळणार का? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना ग्रॅच्युइटी, एकरकमी आर्थिक सहाय्य देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मंत्री तटकरे यांनी एका बैठकीत दिले आहेत. यामुळे या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मंत्रालयाच्या बैठकीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संदर्भात अनेक महत्त्वाचे निर्णय आणि निर्देश दिले आहेत. ग्रॅच्युइटीचा प्रस्ताव. त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना एकरकमी आर्थिक सहाय्य ग्रॅच्युइटी देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रोत्साहन भत्त्याचे नवे निकष.
बालकांमधील कुपोषण कमी करणे आणि पूर्व शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठी अंगणवाडी केंद्रांचे गुणात्मक मूल्यमापन करून दर महिन्याला प्रोत्साहन भत्ता देण्यासंबंधीच्या निकषांमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. या संदर्भात 31.33 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आला असून त्याची कार्यवाही सुरू आहे. प्रलंबित प्रकरणे मार्गी लावणे. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकल्यानंतरच्या एकरकमी लाभासंदर्भातील प्रलंबित प्रकरणे तात्काळ मार्गी लावण्याचे निर्देश दिले. यासाठी शासनाने निधी मंजूर केला आहे. पेन्शन योजना. अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. मिनी अंगणवाडी केंद्रांचे रूपांतर. 13,000 मिनी अंगणवाडी केंद्रांचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. आरोग्य तपासणी. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची तसेच त्यांच्या कुटुंबियांची मोफत आरोग्य तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीदिनी करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. शिक्षिकेचा दर्जा. अंगणवाडी सेविकांना वेतनासह पूर्व प्राथमिक शिक्षकाचा दर्जा देण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्रींकडे पाठवून त्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासनही त्यांनी दिले आहे. मानधन वाढ. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 20% वाढ करण्याला मान्यता देण्यात आली आहे. ही माहिती नोव्हेंबर 2023 मधील आहे. वैद्यकीय उपचार आणि हेल्थ इन्शुरन्स. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे अंगणवाडी ताईंना वैद्यकीय उपचार देण्याचे तसेच हेल्थ इन्शुरन्सचा खर्च शासन करणार असल्याचे मान्य केले आहे. मोबाईल आणि पोषण आहार. दर्जेदार मोबाईल देण्याचे आणि पोषण आहारामध्ये दर्जा वाढवण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. थोडक्यात, मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी ग्रॅच्युइटी, पेन्शन, वाढीव प्रोत्साहन भत्ता, आरोग्य तपासणी आणि सेवानिवृत्तीनंतरच्या लाभांची प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्याबाबत महत्त्वाचे निर्णय आणि निर्देश दिले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.